मंत्रपुष्पांजली अर्थ नेमकी काय व कशासाठी?
प्रत्येक धार्मिक विधी केल्यानंतर, प्रत्येक सणामध्ये, गणपती उत्सवामध्ये पूजा झाल्यानंतर मंत्रपुष्पांजली म्हटली जाते. ह्याचा अर्थ नक्की काय आहे तो आपण जाणून घेऊया. धार्मिक विधींमध्ये मंत्र ह्या गोष्टीला खूप महत्त्व आहे. वैदिक काळात यज्ञाला खूप महत्त्व होते. जेव्हा देवतांना मूर्तिरूपात पूजत नव्हते तेव्हा मंत्र, यज्ञ, निसर्गातील प्रत्येक ऊर्जा हीच देवता मानली जायची. उदाहरणार्थ पंचमहाभूते. प्रत्येक महाभूतांची ऊर्जा ही वेगळी आहे. सृष्टीची निर्मिती, संतुलन, संहार, बुद्धी, ताकद अशा वेगवेगळ्या ऊर्जा किंवा शक्ती यांना देवता म्हटले जात होते. नंतर मूर्तिरूपात पूजन करू लागले. मग त्या शक्तीचा विचार न करता मूर्तीचाच विचार केला जाऊ लागला. या धार्मिक विधींमध्ये ज्या ज्या देवतांना आवाहन केले जाते त्याला मंत्रपुष्पांजली असे म्हणतात. त्यानंतरच ते अनुष्ठान किंवा धार्मिक विधी पूर्ण झाले असे मानले जाते. मंत्र, पुष्प आणि अंजली म्हणजे ओंजळीत फुले घेऊन प्रार्थना म्हणून मग ती फुलं देवाला व्हायची असतात. राजा आणि प्रजा यांच्यासाठी ही प्रार्थना केली आहे. राज्यात स्थैर्य असेल तरच प्रजा सुखी असते असे म्हटले जाते. ही प्रार्थना ऋग्वेद, ऐतरेय उपनिषद, आरण्यक, अथर्ववेद अशा साहित्यातून घेतली आहे. ह्याचे बरेच श्लोक असले तरी मुख्य 4 श्लोक म्हटले जातात. आजच्या काळात मंत्रपुष्पांजलीचे विशेष महत्त्व आहे, कारण ती फक्त ऐहिक सुखासाठी नसून स्वराज्यासाठी, एकात्मतेसाठी आहे. घरात शांतता हवी असेल तर घरातले सगळेजण आनंदी, सुखी असावे लागतात, तरच ते शक्य होते. एक जरी माणूस दुःखी अथवा ऐहिक गोष्टीच्या सुखासाठी, सत्तेसाठी हपापलेला असला तर घराची शांतता जाते. तसेच राष्ट्राचेही आहे. म्हणून मंत्रपुष्पांजली या मंत्राचा अर्थ समजून म्हटले तर एक छान अनुभव येतो. मंत्रपुष्पांजली व त्याचा अर्थ.
ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्। ते हनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः।
देवांनी यज्ञाद्वारे यज्ञरूप प्रजापतीची पूजा केली. देव ज्या स्वर्गलोकात राहत असत ते स्थान यज्ञ करून साधक प्राप्त करून महानता व गौरव प्राप्त करते झाले. गृहस्थ आश्रमात राहूनही यज्ञ आणि त्यातले विधी करून मंत्र व प्रार्थना म्हणून स्वर्गलोक प्राप्त करता येतो, ही त्यामागची श्रद्धा आहे. यज्ञामध्ये मोठ्या प्रमाणावर दानधर्म होत असे.
हा श्लोक ऋग्वेद मंडळ 1 सूक्त 164 आणि मंडळ 10 सूक्त 20 व अथर्ववेद खंड 7 सूक्त 5 मंत्र 1 मधून घेतला आहे.
ॐ राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराज वै श्रवणाय महाराजाय नमः.
याचा अर्थ आमच्यासाठी सगळं अनुकूल करून देणाऱ्या राजाधिराज वैश्रवण कुबेराला आम्ही वंदन करतो आणि प्रार्थना करतो की तो इच्छापूर्ती करणारा कामनेश्वर कुबेर आम्हा कामार्थींच्या सगळ्या इच्छा कामना पूर्ण करेल. गृहस्थ आश्रम म्हणजेच संसार चालवण्यासाठी फक्त शुद्ध आचार विचार असून चालत नाही. याबरोबरच लक्ष्मी, धन म्हणजेच पैशाचीही तेवढीच आवश्यकता असते. असं म्हणतात की लक्ष्मी चंचल असते. यक्षपती असलेले भगवान कुबेर यांना आपल्या सुकर्मांमुळं धन आणि ऐश्वर्याच्या देवताचं स्थान प्राप्त झालं आहे. त्यामुळे संसारात स्थिरता यावी, घरातील माणसे, गाईगुरे यांना अन्न कमी पडू नये, वस्त्र, निवारा कायम मिळावा व इतर संसारी गरजा, औषधपाणी ह्यासाठी लागेल तेवढं धन मिळत राहो अशी धनप्राप्तीची कामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना कुबेराजवळ केली आहे. हे तैत्तिरीय आरण्यक प्रपाठक 1 अनुवक 31 मंत्र 6 मधून घेतले आहे.
ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराजमाधिपत्यमयम्.
याचा अर्थ आमचे सर्व कल्याणकारी राज्य असावे. आमचे साम्राज्य सर्व उपभोग्य वस्तूंनी समृद्ध परिपूर्ण असावे. येथे लोकराज्य असावे. आमचे राज्य लोभरहित अशा परमश्रेष्ठ महाराज्यावर आमची म्हणजे लोकांची अधिसत्ता असावी.
समन्तपर्यायी स्यात् सार्वभौमः सर्वाणि शान्तादा परार्धात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकराळिति.
याचा अर्थ आमचे राज्य क्षितिजांच्या सीमेपर्यंत सुरक्षित असो. समुद्रापर्यंत पसरलेल्या पृथ्वीवर आमचे एकसंघ दीर्घायु राज्य असो. आमचे राज्य सृष्टीच्या अंतापर्यंत म्हणजेच परार्धवर्ष पर्यंत सुरक्षित राहो. क्षत्रिय राज्याच्या महाअभिषेकाच्या वेळी हा मंत्र म्हटला जात असे. यामध्ये संपूर्ण पृथ्वीवर एकच राज्याची अधिसत्ता असण्याची इच्छा प्रकट केली आहे.
पूर्वीपासून खूप छोटी छोटी राज्ये होती. त्या राज्याराज्यांमधील वैमनस्याचा परकीय लोकांनी फायदा घेतला. आपल्यावर राज्य करून आपल्याला लुटलं म्हणून एक राजा महत्त्वाचा. एकच राजा, निष्णात व प्रामाणिक मंत्रिमंडळ आणि लोकराज्य या गोष्टींना महत्त्व असू दे. त्यासाठी परमेश्वराचे आशीर्वाद असू दे ही प्रार्थना. हा श्लोक ऐतरेय ब्राह्मण पंचक 8 खंड 15 मधून घेतला आहे.
तदप्येष श्लोको विगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसन्गृहे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सभासद इति.
या श्लोकाचा अर्थ ह्या कारणास्तव अशा राज्यांच्या कीर्तिस्तवनासाठी हा श्लोक म्हटला आहे. अवीक्षिताचा पुत्र मरुतच्या राज्यसभेचे सर्व सभासद असलेल्या मरुतगणांनी परिवेष्टित केलेले हे राज्य आम्हाला लाभो हीच इच्छा. तर हे असं का? कारण अवीक्षित राजाचा मुलगा मरुत याला पंचमहासम्राटांमध्ये गणलं जायचं. अंगिरस महर्षींचा मुलगा आणि बृहस्पतींचा भाऊ असलेल्या समवर्त मुनींच्या मदतीने मरुत राजांनी उच्च कोटीचे यज्ञ केले होते. इंद्राला ब्राह्मणांना दक्षिणा, प्रजेतील सर्वांना अन्न, धान्य, घर, वाहन म्हणजे हत्ती, घोडे या गोष्टींचे दान केले जायचे. देव, प्रजा सगळ्यांना समाधानी सुखी आयुष्याचा मार्ग मोकळा करून दिला जात असे. ह्या सगळ्यासाठी त्यांनी शिवाची उपासना करून धनप्राप्ती केली होती असं म्हटलं जातं. म्हणून अशा प्रजेला सुखी ठेवणाऱ्या मरुताचं राज्य आम्हाला लाभो ही प्रार्थना केली आहे. हा श्लोक ऐतरेय ब्राह्मण पंचक खंड 21 मधून घेतला आहे. संपूर्ण विश्वाच्या कल्याणाची आकांक्षेची व सामर्थ्याची जाणीव प्रत्येकाला करून देणारी ही विश्वप्रार्थना. अंतिम सत्य शोधण्याचे मार्ग अनेक असतील, पंथोपपंथ विविध असतील, परंतु सर्वांचा उद्देश एक. सर्व मतपंथांच्याविषयी समादर व सर्व मतपंथांच्या प्रगतीच्या सर्वांना समान संधी असलेले सर्वहितकारी राज्य तेव्हाच शक्य आहे, जेव्हा संपूर्ण मानवजातीमध्ये सहिष्णू, समरस एकात्मतेची भावना असेल. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.